प्रति एपिसोड दीड लाख. हो, बरोबर ऐकलं तुम्ही. एका तव्यावर जगणारा मुलगा आज टीव्हीवर प्रति एपिसोड दीड लाख कमवतो. कधी फुटलेला पॅन वेल्ड करून वापरायचा, कधी ॲड्समध्ये छोटे रोल, पण सतत रिजेक्शन. मुंबईत स्वयंपाक, संघर्ष आणि स्वप्न तिन्ही एकत्र चालू. पहिली ओळख भाभीमध्ये, पहिली लीड मेरी डॉली तेरे अंगणामध्ये. पण स्टारडॉम अजून खूप दूर. आणि मग आला एक रोल, अनुपमाचा Anuj Kapadia. हा एकच कॅरेक्टर आणि त्याची लाईफ बदलून गेली. आज Gaurav Khanna टीव्हीचा टॉप पेड स्टार आहे. प्रति एपिसोड सुमारे दीड लाख घेतो. त्याची नेटवर्थ सात ते आठ कोटी आहे. लक्झरी कार, सुंदर घर, पण मन अजूनही जमिनीवरच. सेलिब्रिटी मास्टर शेफमध्ये त्याचा चार्म, कुकिंग आणि संघर्षाची कहाणी दिसली आणि ती लोकांच्या हृदयात बसली आहे. एका तव्यापासून ते करोडोंच्या कमाईपर्यंत हीच खरी Rags to Riches Story आहे. तुमच्या मते टीव्हीचा खरा सेल्फ मेड स्टार कोण? कमेंट करा.